आपल्याला कन्यादानसाठी देवाची भांडी लागतात. वस्तू आपल्याकडे होलसेल दरामध्ये मिळतात. ते तुम्हाला 1500 पर्यंत बसते. ही समईमध्ये तुम्हाला 800 पासून सुरुवात होते. ती लागते. ही घागर तुम्हाला भेटणार आपल्याकडे 2300 रुपये, 850 रुपये.
850 रुपये.
हे घेतील 1350 रुपयाला बसते.
ओके.
हे घेतली तर 1000 रुपयाला बसते जाईल.
1000.
हा अंडा बसतो 3000 रुपयाला.
वाव, मस्त.
वॅट असतो यामध्ये, वॅट वरती त्याची प्राइस असते.
व्हॅट वरून प्राइस ठरली जाणार.
हा, त्याची प्राइस असतो. हा 2250 गिफ्ट देण्यासाठी.
खूप छान.
हा, यामध्ये तुम्हाला हे 5 in 1 आहे, भेटेल तुम्हाला. 6 ग्लास 1100 रुपयाला भेटेल.
1150ला.
1150, 1250, 1450 अशा रेंज आहे त्याच्यामध्ये.
नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण व्हिजिट देणार आहोत कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या बालाजी मेटल्स यांच्या शॉपमध्ये. यांच्या शॉपमध्ये आता लग्न सराई निमित्त खूप छान असे लग्नाची भांडी आपल्याला भेटणार आहे, जे की कन्यादानमध्ये आता आपल्याला सर्व मंडळी शोधत असतात की चांगल्या व्हरायटीचे, चांगल्या क्वालिटीचे भांडी कुठे भेटेल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यांच्या शॉपमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे लग्न सराईमध्ये देतात, जे की कन्यादानमध्ये आपल्याला संसार सेट देतात, त्या संसार सेटमध्ये काय काय असणार आहे आणि प्राइस कोणती असणार आहे. चला तर नेक्स्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण व्हिजिट देणार आहोत कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या बालाजी मेटल्स भांडी शॉप यांचं होलसेल शॉप आहे. कोल्हापूर गांधीनगर मेन रोड बरोबर आपले द्वारकादास श्यामकुमार साडी सेंटरच्या बरोबर अपोजिटच हे आपलं बालाजी मेटल्स यांचं शॉप आहे, जे की आपल्याला इथे सर्व मटेरियल एकदम होलसेल मध्ये भेटणार आहे. आज त्यांच्या शॉपला आपण व्हिजिट देणार आहोत आणि जाणून घेऊया की आता लग्न सराई आलेली आहे. लग्न सराईमध्ये आपल्याला असे न्यू मॉडेलचे खूप छान भांडी कन्यादानमध्ये आपल्याला यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर आज ते
नमस्कार, बालाजी मेटल गांधीनगर, कोल्हापूर गांधीनगर. आपलं दुकान बालाजी मेटल गांधीनगर कोल्हापूर येथे. तर आमचं दुकान आहे राधेश्याम साडीच्या बाजूला, द्वारकादास श्यामकुमारच्या समोर. होलसेल दुकान आहे. होलसेल भांडी मिळतात सर्व प्रकारची.
तर दादा, आता लग्न सराई चालू आहे, तर लग्न सराईमध्ये आपल्याला कन्यादानमध्ये आपण मुलींसाठी संसार सेट देतो, त्यामध्ये तुम्ही असं आम्हाला दाखवू शकता काही संसार सेट मध्ये कोणते भांडी मिळतात?
हा. हो, दाखवू शकतो की.
ओके.
आपल्याला कन्यादानसाठी देवाची भांडी लागतात. त्याच्यामध्ये बाळकृष्ण, पळी, पंचपात्र, तामण, समई, गागर ह्या सर्व वस्तू लागतात. ह्या सर्व वस्तू आपल्याकडे होलसेल दरामध्ये मिळतात.
ते आता सेट कितीला मिळेल आपल्याला?
हा सेट तुम्हाला 1500 पर्यंत बसतो. त्याची सुरुवात होते 800 रुपये पासून.
1500 रुपयाला. ओके ओके ओके.
800 पासून 2000 पर्यंत जातो. हे तुम्हाला आपल्याकडे हो, घेईल तशी क्वालिटी असते.
घेईल तशी क्वालिटी.
आपल्याकडे पूर्ण अवेलेबल आहे. ही समय आहे.
ओके.
ही समईमध्ये तुम्हाला 800 पासून सुरुवात होते. त्याच्यामध्ये तुम्हाला 800 पासून कमीत कमी 5000 पर्यंत भेटेल.
ओके.
हे कन्यादानसाठी लागते. ही घागर तुम्हाला भेटणार आपल्याकडे 2300 रुपयाला.
2300. यामध्ये पण साईज आहेत का?
2300. हा, यामध्ये साईज असते. 2300 पासून सुरुवात होते, 3000 पण येते. हे दे कळशी, ही कळशी देवपूजेची, ही पण आपल्याकडे भेटून जाईल.
किती साईज आहेत? तीन प्रकारचे डिझाईन आहेत.
त्यात ती हां, ही एक डिझाईन आहे, तीन प्रकारच्या डिझाईन अशा.
हिची प्राइस काय असेल?
याची प्राइस 850 रुपये.
850 रुपये.
हे घेतील 1350 रुपयाला बसते.
ओके.
हे घेतली तर 1000 रुपयाला बसते.
1000 रुपयाला.
हा हंडा पाहिजे, हंडा पण भेटून जाईल. हा हंडा बसतो 3000 रुपयाला.
वाव, मस्त. 3000 रुपयाला.
हा.
किती लिटरचा आहे?
हा 15 लिटर आहे.
15 लिटरचा.
15 लिटरचा 3000 रुपयाला भेटतो.
किती लिटर पर्यंत आपल्याला भेटणार?
आपल्याकडे 10 लिटर पासून 20 लिटर पण भेटतं.
10 लिटर पासून ते 20 लिटर पर्यंत.
20 लिटर पण भेटतं.
ओके.
तर संसारासाठी लागणारे आपल्याकडे ताटाच्या अशा भरपूर व्हरायटी आहेत, बघू शकताय तुम्ही. हे तुम्हाला 60 रुपयापासून सुरुवात होते, 140 पण भेटतं.
60 रुपयापासून ते
140 पर्यंत सुरुवात बघा.
140 रुपयेपर्यंत.
डिझाईन बघा आपल्याकडं भरपूर डिझाईन, वेगळे वेगळे डिझाईन आहेत.
वेगवेगळी डिझाईन आणि माठ पण वेगवेगळं.
हा,
ओके ओके.
अशी ब्लॅक, अशी काळी टोप आहे तर ब्लॅक टोप आहे, ब्लॅक टोप पण भेटेल. अशी कढई पण भेटेल आपल्याकडं.
ह्याची प्राइस काय राहील?
हे पण ह्याची प्राइस आहे 400 रुपये इकड एक पीस.
400 रुपयाला एक पीस.
हे वजनावरती असतं, तुम्ही जसं साईज घेणार त्या हिशोबाने रेट असतं त्याच्या.
ओके ओके.
हे कढई, हे पण वजनावरती असतं. हे पण तुम्हाला कसं साईज भेटेल याच्यात हो साईज भेटेल याच्यामध्ये.
साईज भेटणार.
इडलीचं भांडं, इडलीचं भांडं 350 रुपयापासून सुरुवात होते.
350 रुपये.
हा, 550, 450, 400 असं चार साईज असतात त्यामध्ये, तीन साईज असतात.
350. Okay okay.
देवाचं भांडं भेटेल लागतं, ते संसारासाठी लागतं.
याला काय म्हणायचं?
हे देवपूजा भांडं, हा, हे 350 रुपयाला भेटतं.
देवपूजा भांड. किती रुपयाला?
हो, साईज असते, लहान साईज असते, मोठी साईज असते याच्यापेक्षा.
ह्यात पण साईज भेटणार का? ओके
हे स्टील टोप, हे याला स्टील टोप, याला पातेलं म्हणतात.
ओके. ह्यामध्ये पण साईज भेटणार.
हा, यामध्ये साईज हे वजनावरती असतं, यामध्ये पण साईज भेटून जाईल तुम्हाला.
ओके.
हा, त्याच्यामध्ये लाईट पाहिजे लाईट येतं, जाड पाहिजे जाड येतं, दोन्ही प्रकार असतात.
म्हणजे घेईल तसे आपल्याला प्राइस भेटणार.
हा, घेईल तसं, जसं आपली जशी आपल्याला क्वालिटी पाहिजे तसं भेटतं.
ओके.
हे टिफिन, हे टिफिन पण भेटतात असे आपल्याकडं.
खूप छान.
याची किंमत आहे 350 रुपये. एकदम चांगली क्वालिटी येते. ह्याच्यात तुम्हाला, हा, ह्याच्यात तुम्हाला डिझाईन भेटेल.
यामध्ये पण आपल्याला डिझाईन भेटणार का?
साईज कमी पाहिजे कमी भेटेल, कमी रेट पाहिजे कमी रेट पण भेटेल यामध्ये. कुकरमध्ये पण कुकर, हॉकिन्स, प्रेस्टीज सगळ्या कंपनीचे आहेत आपल्याकडं. काय बघा, हॉकिन्स, प्रेस्टीज.
प्राइस काय राहील दादा?
ही 3 लिटर आहे, ह्याची 1250 1300 रुपये असते. हा तुम्हाला कमी रेटमध्ये पाहिजे कमी रेट, हेवीमध्ये येतं हे कमी रेटमध्ये आहे बघा.
म्हणजे कंपनी पाहिजे असेल तरी भेटणार आणि विदाउट कंपनी.
हा कंपनी हा विदाऊट कंपनी पाहिजे, विदाऊट क्वालिटी चांगली येते, सगळ्यांची गॅरंटी असते.
हो हो.
तुम्हाला तेलासाठी किटली भेटेल अशी संसार सटामध्ये.
हे बघा, त्यामध्ये पण साईज आहेत ना?
हो, साईज असते. आता 1 लिटर पासून 10 लिटर पण भेटते.
ओके.
हे पूजेसाठी चौरंग भेटेल असा.
किती रुपयाला चौरंगी?
हा 150 रुपये.
150.
हा.
यामध्ये पण साईज भेटेल का आपल्याला?
हा साईज भेटेल, ह्यामध्ये 4 साईज भेटतील तुम्हाला.
4 साईज. हो.
मोठा साईज देवपूजेसाठी हा पण तुम्हाला भेटेल.
देवपूजेसाठी साईज वाईज भेटणार.
हा साईज भेटणार यामध्ये दोन ही 15 बाय 15 म्हणजे 1.5 बाय 1.5 येते.
आता ही साईज किती आहे म्हणजे प्राइस? ओके.
त्याच्यापेक्षा मोठी असेल तर तुम्हाला 18 बाय 18 साईज भेटेल.
ह्याची प्राइस काय असणार आहे?
हे बसणार तुम्हाला 280 रुपये.
280 रुपये. ओके. स्वस्त आहेत भांडे आपले.
हे बघा, हे पळी, भातवाडी, उलताना, धारा असं सर्व काही भेटेल आपल्याकडे. हे बघा, हे परात, साचा, हे अल्युमिनियम पातेली अशी. हे बघा, हे सर्व काही आपल्याकडे भेटेल.
हे पातेलं जर घ्यायचं म्हटलं तर
350 रुपयापासून सुरुवात किलोची होते. ते तुम्हाला 450 500च्या रेंजमध्ये सर्व काही भेटेल.
ओके. आणि तो साचा?
तो साचा 450 रुपये.
450 रुपये.
450 रुपये
ओके.
रेंजवाला. तांब्याची
व्हरायटी वेगवेगळी आहेत ना?
हा व्हरायटी वेगळ्या वेगळ्या भेटतात आपल्याकडे, क्वालिटी भेटते. हे बघा, हा तुम्हाला 60 रुपयाला भेटून जाईल.
60 रुपयाला.
हा घेतला तर 110 रुपयाला भेटून जाईल.
110 रुपये.
हा घेतला 65 रुपयाला जाईल.
65 रुपये.
हा घेतला 140 रुपयाला जाईल. अशी कढई भेटेल ॲल्युमिनियमची.
140 रुपये. ॲल्युमिनियमचे.
हा, ही कढई भेटेल.
त्यामध्ये पण साईज भेटणार ना?
हो, साईज भेटणार. त्यापासून ही 6 नंबर साईज आहे.
ही आता साईज कुठली आहे?
ही तुम्हाला 225 पर्यंत बसते. आपल्याकडे 150 पासून सुरुवात होते.
ओके.
हे पुरणजाळी हे पण भेटेल आपल्याकडे तुमच्याला.
मस्त.
हे बघा, हे स्टीलचे डबे, असे डबे भेटतात. हे साईज प्रमाण असतं असं.
हे साईज.
हे तुम्हाला सेट भेटेल. 5चा सेट येतो, 9चा सेट येतो, 10चा सेट येतो. हे तुम्हाला जशी साईज पाहिजे तसं हे वजनावरती येतं.
हा,
तुम्हाला जी क्वालिटी प्लेन पाहिजे प्लेन भेटेल, डिझाईन पाहिजे डिझाईन भेटेल, असं सगळ्या व्हरायटी भेटतील तांब्याच्या.
वजनावरती असणार काय?
हो, वजनावरती. हे बघा, हे नॉनस्टिक तवा, हा पण तुम्हाला 250 रुपयाला.
नॉनस्टिक.
ह्याच्यामध्ये क्वालिटी येते.
हा,
तर तुम्हाला 250, 300, 350, 400 ब्रँडेड कंपनीचे हॉकिन्स, फ्युचुरा, प्रेस्टीज हे सर्व कंपनीचे भेटतात. असं ब्रँडेड कंपनीचं हे फ्युचुरा, प्रेस्टीज, हॉकिन्स सगळ्या कंपनीचे आपल्याकडे भेटतात.
हे किती रुपयाला भेटणार?
हा बसणार तुम्हाला 1250 रुपये.
1250.
हा, ह्यामध्ये साईज असतात.
यात पण साईज असते का? ही कोणती साईज असणार?
ही 28 साईज आहे, 28, 30, 33 अशी 4-3 साईज असतात त्यामध्ये.
ओके. तवा ओपन करून दाखवलेला दादानी.
हा बघा, फ्युचुरा कंपनी,
मस्त.
एकदम हेवी क्वालिटी.
हेवी हेवी मध्ये.
हा,
किती रुपयाला म्हटलं ही तवा?
हा 1250, 1200, 1250च्या रेंजमध्ये. हे लाकडी पोळपाट लाटून पण भेटेल आपल्याकडे तुम्हाला. स्पेशल क्वालिटी, याला पाय वगैरे काही नाही, अखंड पीस येतो हा.
हा,
हा बसेल तुम्हाला 225 रुपयाला.
सेट बसणार का फक्त पोळपाट?
फक्त पोळपाट, पोळपाट लाटून हा बसेल 250 रुपये. हा, अखंड पीस, याला पाय जॉईंट वगैरे काही नाही, याला वन पीस मध्ये येतं.
250 रुपये. ओके.
लई लाकडी रवी 30 रुपये, 30 रुपये.
हे किती रुपयाला? 30 रुपये. यात पण व्हरायटी भेटणार आपल्याला.
हा, व्हरायटी असतात त्यामध्ये. ही चपातीचा डबा तुम्हाला मिल्टन, हा त्यात मॉडेल असतात भरपूर, 2 3 4 मॉडेल येतात.
न्यू मॉडेलमध्ये का?
4.
4 मॉडेल येतात.
हा, त्यात तुम्हाला मिल्टन हे बसताना तुम्हाला 325 रुपये.
हे किती रुपयाला आता?
आणि मिल्टॉन कंपनीचं पाहिजे, मिल्टॉन कंपनीचं पण भेटेल आपल्याकडं.
ओके. ओके.
हे पाण्याचा जग,
पाण्याचा जग किती रुपयाला ते?
सुंदर डिझाईन आहे, एकदम सुंदर डिझाईन आहे. 240 रुपयाला पीस आहे.
240 रुपयाला पीस.
1.75 लिटर कॅपॅसिटी येते.
ओके. मस्त व्हरायटी आहेत भांडीचे.
हे बघा, हे आपे तवा फक्त 180 रुपये.
आपे तवा 180 रुपये.
हो, 180 रुपये फक्त.
हे सर्व आपल्याला जर समजा संसार सेट दाखवतोय, पण विक्रीसाठी हवे असेल तर भेटतील ना?
आता हो मिळेल ना. हो हो, विक्रीसाठी.
ओके.
वाटी बघा, हे वाटीच्या डिझाईन आहे.
किती रुपयापासून सुरुवात आहे?
हो, 15 रुपयेपासून सुरुवात होते.
15 रुपयापासून.
डिझाईन बघा,
मस्त डिझाईन आहे तसे.
अजून भरपूर व्हरायटी आहेत.
हो, आपण आता संसार सेट काढलाय फक्त.
हा, हे नवीन मध्ये तेलाची बॉटल, एकदम स्टँडर्ड मस्त.
मस्त. हे किती रुपयाला?
हा 300 रुपये.
300 रुपये. ह्यामध्ये किती लिटर ते किती लिटर भेटेल?
हो, त्याच्यामध्ये 350 ml पासून 750 1 लिटर पण देते.
भेटेल ना आपल्याला.
हो, सगळ्या साईज भेटतील तुम्हाला यामध्ये.
ह्याची प्राइस काय म्हणला?
याची 300 रुपये
300 रुपये. 300 रुपयापासून सुरुवात.
सुरुवात आहे.
ओके. खूप छान छान व्हरायटी आपल्याला दाखवत आहेत दादा.
नेक्स्ट
आता लग्न सराईमध्ये आपण हे कन्यादानचे आपल्याला संसार सेटमध्ये दाखवत आहेत.
हे बघा, हे मिक्सर बघा, 1650 रुपये. हा, सुरुवातीपासून तुम्हाला 1650 सुरुवात आहे.
1650 रुपये.
मग प्रत्येक कंपनीचे ब्रँडचे मिक्सर मिळतील आपल्याकडे.
म्हणजे आणि माठ पण वेगळं, म्हणजे डिझाईन वेगळी आहे,
हा, वेगळे वेगळे डिझाईन, वेगळे वेगळे डिझाईन भेटतील.
कंपनीचे सुद्धा भेटणार.
हे किसनी
खिसणी वगैरे छोटे छोटे व्हरायटी सुद्धा भरपूर आहेत.
35. हे बघा, छोट्या छोट्या लायटर वगैरे सगळं भेटतं आपल्याकडे. हे बघा, हे गिफ्ट देण्यासाठी लग्न सराई तुम्ही गिफ्ट देऊ शकताय.
बरोबर आहे. गिफ्ट पण देऊ शकतो आपण.
हो हो, यामध्ये साईज येतात तुम्हाला. साईज तुम्हाला याच्यात 2500 पासून भेटेल, 2500 पासून पुढे भेटतील.
किती ते किती साईज येणार आपल्याला? पुढे भेटते.
हो, डिझाईन भेटेल, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे भेटतील.
ओके. मस्त. यामध्ये फिल्टर सुद्धा आहेत का तुमच्याकडे?
हा, फिल्टर पण आहे, तांब्याचे फिल्टर वगैरे सगळं आहे.
आणि तांब्याचे कोणते कोणते भांडे आहेत तुमच्याकडे?
बारडी, हा हे बघा, अशा नाश्त्याचे प्लेट वगैरे सगळं भेटतं आपल्याकडे. अशा प्लेट, त्याच्यामध्ये साईज भेटते लहान मोठी.
साईज भेटेल.
हो, स्टीलची बारडी वगैरे सगळं भेटतं.
ओके. म्हणजे जे संसार सेट मध्ये लागतं ते सर्व.
हो, ते सगळे व्हरायटी आपल्याकडे भेटतात. इंडक्शन शेगडी आहे प्रेस्टीज कंपनीची, तुम्हाला ही 2250 रुपयाला भेटेल तुम्हाला.
2250 रुपयाला.
हे तुम्हाला ओपन करून दाखवतो मी.
यामध्ये पण काय साईज असतात काय?
हा, साईज असते ते वॅटवरती असतं ते, 1600 वॅट, 2000 वॅट असं वॅट असतं त्यामध्ये.
व्हॅट वर घ्यावं लागतं काय? ओके.
हे ब्रँड कंपनी.
हा, ब्रँड कंपनी. तुम्हाला प्रेस्टीज मिळेल, ग्रीन चिप मिळेल. हे बघा, वॅट असतं यामध्ये, वॅट वरती त्याची प्राइस असते.
व्हॅट वरून प्राइस ठरली जाणार.
हा, त्याची प्राइस असते.
हे जी प्राइस काय म्हणला तुम्ही आता?
हे बघा, हा 2250 रुपये. हे दरबार.
2250. सर्व आपल्याला होलसेल प्राइस आहे ना हे?
हा, होलसेल प्राइस. हे बघा, हे तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी.
छान.
हा, ह्यामध्ये तुम्हाला हे 5 in 1 आहे, हे 7 in 1 भेटेल तुम्हाला. 6 ग्लास येतील, एक जग येईल. हे 4 ग्लास एक जग आहे.
हा, म्हणजे आपल्याला सेट पण भेटणार आहेत
हा, सेट पण भेटणार. हे तुम्हाला 1150 रुपयाला भेटेल.
1150ला,
1150, 1250, 1450 अशा रेंज आहेत त्याच्यामध्ये.
अशा रेंजमध्ये भेटणार आपल्याला.
हा, टक्की दे टक्की पलीकडे.
मस्त.
यामध्ये तुम्हाला साईज भेटतील.
हे नवीन मॉडेल मध्ये वाटतं, खूप छान.
हे नवीन मॉडेल आहे, आपलं रेग्युलर तर प्रत्येकाकडे असतंच.
हो, आता हा 7 साईज
हो, नाही नवीन आलं. ह्याच्यात तुम्हाला साईज भेटतील. ह्यात तुम्हाला 7 साईज भेटतील. सुरुवात होते 550 पासून. 550, हा 550 पासून सुरुवात होते.
550 पासून हो का?
ही तुम्हाला 1550 पण भेटेल.
जरा ओपन करा बघू.
हे बघा, मस्त डिझाईन आहे, एकदम चांगली क्वालिटी. फिनिशिंग बघा त्याचं,
मस्तच डिझाईन आहे.
डिझाईन बघा त्याची.
हो, हे न्यू मॉडेल मधलं टिप.
हे नवीन मॉडेल सोनं का सगळ्यांच्याकडे असतंच घरी प्रत्येकाच्या.
हो,
हे अंडा कशी, हे हेवी क्वालिटीमध्ये येते.
हंडा कश. हे किती रुपयाला बसणार आपल्याला? हे
ही बसणार तुम्हाला हंडा बसतो 550 रुपये, कळशी बसते 250 रुपये. हा
250 रुपये. ते मला वाटते वजनावर असेल, वजनावर असेल.
हा वजनावरती येतं. वजनावरती असतं, वजन कमी जास्त झालं पैसे कमी जास्त होतात त्याचे.
होतात हो.
हा,
जे आता आपण रेट सांगितले त्याच्यापेक्षा वाढेल पण आणि कमी पण होईल.
कमी पण होईल, जे वजन होईल ते पैसे.
ओके, पैसे.
असे नवीन नवीन डिझाईनचे पण जग भेटतील आपल्याकडे तुम्हाला.
हे जग नवीन फॅन्सी मध्ये मस्त.
हो, फॅन्सी डिझाईन भेटतील आपल्याकडे.
ह्याची प्राइस काय असेल?
हा बसणार 280 रुपये. हा, यामध्ये साईज येते, त्याच्यापेक्षा लहान असते, याच्यापेक्षा मोठी येते.
280 रुपये.
280, 320, 350 असे रेट असतात.
ओके, हे सर्व आपण संसार सेट दाखवला आता. त्या संसार सेट मध्ये तुम्हाला असे भरपूर व्हरायटी भेटणार आहे. ह्या सुद्धा तुम्ही वाढवू शकताय. आता आपण सर्व सॅम्पल दाखवू
हा, कसं तुमचे बजेट असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकताय.
घेऊ शकताय. आपण संसार सेट मध्ये काय काय आपण देऊ शकतो ते आपण आता दाखवलेलं आहोत. त्यामध्ये तुम्हाला जर वाटेल की तुम्ही अजून काहीतरी आपल्या मुलींना जास्त भांडी वगैरे
हा, देऊ शकता, तर त्याच्यासाठी आपल्याला भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील.
भरपूर व्हरायटी. हे शॉप बघू शकताय, त्यांचं शॉप भरपूर मोठा आहे. आपण आता सॅम्पल दाखवलेलं आहोत. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यांच्या शॉपमध्ये सर्व पितळेचे भांडी, जे पूजेचे साहित्य, सर्व व्हरायटी असे तुम्हाला भेटणार आहेत. आणि स्टॉक भरपूर आहे, स्टॉक बघू शकताय तुम्ही.
थांब फोटो घ्या, थांब बोलू नको.
आता आपण दाखवलेलं सर्व सॅम्पल होते आणि संसार सेट होता.
हे आणलंच ते मोडकंच आणून ठेवलं,
जर तुम्हाला विक्रीसाठी हवे असेल, तुमचं जर शॉप असेल भांड्यांचं वगैरे, तर तुम्ही तुमच्या शॉपसाठी खरेदी सुद्धा इथे करू शकताय.
चिकटलेलं घेऊन आला.
जे की नवीन नवीन व्हरायटी, नवीन नवीन डिझाईन आणि तुम्हाला कमी प्राइस पासून हेवी प्राइस, वजन कमी पासून ते हेवी वजनापर्यंत तुम्हाला अशी व्हरायटी भेटणार आहेत.
काय
त्यामध्ये पितळेचे सुद्धा खूप छान व्हरायटी आहेत. नक्की तुम्ही ह्यांच्या शॉपला व्हिजिट द्या. ह्यांचं शॉप आहे कोल्हापूर गांधीनगर मेन रोड, द्वारकादास श्यामकुमार साडी सेंटरच्या बरोबर समोर. नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. आता लग्नसराई आहे, लग्नसराईमध्ये असेच तुम्हाला न्यू मॉडेलचे भांडे हवे असेल किंवा तुमच्या शॉपमध्ये विक्रीसाठी तुम्हाला न्यू मॉडेलची भांडी म्हणा. आणि आता कशी संक्रांत आलेली आहे, संक्रांतीमध्ये वाणसाठी सुद्धा तुम्हाला एकदम होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला छोटे छोटे भांडे अवेलेबल होणार आहे.
ॲडव्हान्स लागले.
त्यासाठी सुद्धा तुम्ही यांच्या शॉपमध्ये खरेदी करू शकताय. आता आपण सॅम्पल दाखवलेला आहोत, त्यामध्ये बघू शकताय स्टॉक भरपूर आहे आणि वेगवेगळे कंपनी सुद्धा आहे आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला भेटणार आहे.
तुमच्यासाठी गिफ्ट देण्यासाठी जर तुम्हाला आपल्याला काही क्वांटिटी वस्तू हव्या असतील, 200 नग, 300 नग, 400 नग, तर आपल्याकडे अवेलेबल असतं.
होणार.
हो हो, होणार होणार.
ओके,
ते पण तुम्ही आमच्याला ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला मी मिळून देऊन जाईल.
होलसेल प्राइस मध्ये. त्यात आणि काय तर कमी होईल ना, म्हणजे क्वांटिटी जास्त घेतली की.
होलसेल प्राईसमध्ये. हा, होईल की. जसं तुम्ही साईज घेणार, जशी साईज घेणार, तर समजा हे पातेलं आहे, हे पातेलं जर 100 रुपयाला बसत असेल तर तुम्हाला 400 पीस पाहिजे असेल, 400 पीसचं वजन केलं जातं.
हा हा,
हे तुम्हाला पण 90ला पडलं तर 90लाच देणार आम्ही.
ओके, वजनावर.
वजनावरती असतं.
ओके,
तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे तर बल्क आयटम मिळून जातील.
खूप छान छान व्हरायटी आहे. आणि नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. आता दादांनी सांगितलं तसंच आपल्याला क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला हवे असेल, आता गिफ्ट देण्यासाठी किंवा तुम्ही असे एकदम मॉडेलमध्ये तुम्ही असे जे पितळेचे असू दे, स्टीलचे असू दे, असे सर्व व्हरायटी यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. आता आपण तुम्हाला पूर्ण व्हरायटी दाखवू शकत नाही, कारण पूर्ण व्हरायटी तुम्हाला जर बघायचं असेल तर ह्यांच्या शॉपमध्ये तुम्ही येऊन बघू शकता. आता सर्व आपण सॅम्पल दाखवलेला आहोत. पूजेसाठी, छोटे पूजेसाठी किंवा देव मंदिरात सुद्धा आपल्याला असे पितळेचे भांडी
कुठं का आता झाली की पूजा. होय.
तुम्हाला अवेलेबल होणार आहे. हे आता सर्व आपण सॅम्पल ठेवलेलं आहोत. दिवेसाठी न्यू मॉडेलचे दिवे किंवा आपले रेग्युलरचे दिवे, छोटे मोठे सर्व व्हरायटी तुम्हाला यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. हे आता बघू शकताय समईची व्हरायटी, छोट्यापासून मोठ्यापर्यंत ही समईची व्हरायटी आहेत.
2 दिवसांनी येते बघ. 2 दिवसांनी येते बघ. व्हॉट्सअपला ते युट्यूबला कुठं कमी म्हणजे वजन करता किती होते?
चांदीमध्ये भेटणार आहे आणि तुम्ही बघू शकताय पितळमध्ये सुद्धा एवढे मोठे समय तुम्हाला भेटणार आहे, जे की मंदिरात दान करतात.
850 होते, बघून ये करून. बघ की.
तुम्हाला पण असे जर मोठे समय हवे असेल मंदिरात दान वगैरे करण्यासाठी तर तुम्हाला यांच्या शॉपमध्ये भेटून जाईल. 190 रुपये पासून पुढे तुम्हाला हे असे समय भेटणार आहेत. आता लग्नसराई चालू आहे, लग्नसराईमध्ये तुम्हाला असे पितळमध्ये सुद्धा समय भेटणार आहेत आणि भेटणार आहेत.
किती होते? हा मग बरोबर आहे की. 1600 ना. मग 1600 ना 850 होणार.
त्यामध्ये तुम्हाला देवघरात लागणारे असे छोटे वस्तू सुद्धा सर्व यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि यांच्या शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर येणार आहे आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार आहे.
हं.
आणि पूर्ण डिटेल जर तुम्हाला बघायचं असेल तर यांच्या शॉपला व्हिजिट देऊन तुम्ही पाहू शकता.